नमस्कार. हिंदवी स्वराज्याच्या अगदी सुरुवातीच्या काळात म्हणजे 1648 साली स्वराज्यावर एक मोठं संकट आलं होतं आदिलशाहीकडून.
फत्तेखान नावाचा सरदार मोठी फौज घेऊन पुण्यावर चालून आला होता.
बरोबर. आज आपण त्याच महत्वाच्या संघर्षावर म्हणजे पुरंदर, बेलसर आणि शिरवळ इथं काय घडलं यावर बोलणार आहोत.
हो, आणि ही चर्चा अर्थातच आपल्याकडे उपलब्ध ऐतिहासिक नोंदी आहेत, अभ्यास आहेत, त्यावर आधारित आहे.
महत्वाचं म्हणजे हे स्वराज्यावरचं पहिलं मोठं आक्रमण होतं आणि यातून आपल्याला कळतं की अवघ्या 18 वर्षांच्या तरुण शिवाजी महाराजांनी हे आव्हान कसं पेललं.
खरं तर परिस्थिती खूप बिकट होती. विचार करा, वडील म्हणजे शहाजीराजे शत्रूच्या कैदेत आहेत आणि समोर एक अनुभवी सेनापती आहे, प्रचंड सैन्य घेऊन. दबाव जबरदस्त होता.
याची सुरुवात झाली महाराजांनी तोरणा, कोंढाणा, पुरंदर असे किल्ले जिंकून स्वराज्याचा पाया रचायला सुरुवात केली तेव्हा.
हो, आणि नेमकं हेच आदिलशहाला खुपलं. तो नाराज झाला आणि त्याने महाराजांचे वडील शहाजीराजे यांना कर्नाटकात अचानक दगाबाजीने कैद केलं.
25 जुलै 1648ची ही घटना.
अगदी. आणि हा नुसता योगायोग नव्हता, हा एक पद्धतशीर दुहेरी हल्ला होता.
दुहेरी हल्ला म्हणजे?
म्हणजे असं की एकीकडे शहाजीराजांना कैद करायचं आणि त्याचवेळी दुसरीकडे शिवाजी महाराजांवर पुण्यामध्ये फत्तेखानला पाठवायचं. इतकंच नाही तर बंगळूरमध्ये महाराजांचे बंधू संभाजीराजे यांच्यावर फरहाद खानला पाठवलं.
अच्छा, म्हणजे चहूबाजूंनी कोंडी करण्याचा प्रयत्न.
हो, उद्देश एकच, स्वराज्याचा हा जो नवीन विचार मूळ धरतोय त्याला तिथेच उखडून टाकायचा.
फत्तेखान किती सैन्य घेऊन आला होता साधारण?
साधारण 3 ते 5 हजार सैन्य होतं त्याच्याकडे आणि त्याचं मुख्य लक्ष होतं कोंढाणा किल्ला जिंकणं.
त्यासाठी त्यांनी तळ कुठे ठोकला होता?
त्याने बेलसर इथे तळ टाकला, पण इथे महाराजांनी एक जबरदस्त म्हणजे एक अनपेक्षित डाव टाकला.
काय केलं महाराजांनी?
महाराजांनी परिस्थिती बरोबर ओळखली. त्यांना माहीत होतं की फत्तेखानाची फौज मोठी आहे, उघड्या मैदानावर लढणं धोक्याचं ठरेल. म्हणून त्यांनी अत्यंत हुशारीने पुरंदर किल्ला ताब्यात घेतला आणि त्याला आपलं मुख्य संरक्षण केंद्र बनवलं.
अच्छा, म्हणजे फत्तेखानची कोंडी झाली.
अगदी. कोंढाण्याऐवजी आता त्याला पुरंदरच्या दुर्गम आव्हानाचा सामना करावा लागणार होता. हा मोठा डावपेचातला भाग होता.
पण मग फत्तेखान तर अनुभवी सरदार होता. त्याने यावर काय प्रतिक्रिया दिली? तो असा अडकला?
नाही, त्याला कळलं की थेट पुरंदरवर हल्ला करणं सोपं नाहीये. म्हणून त्याने आपला एक सरदार बाळाजी हैबतराव म्हणून त्याला सिरवळचं ठाणं आणि जवळचा सुभानमंगळ किल्ला जिंकायला पाठवलं.
आणि त्याने ते जिंकलं सुद्धा?
हो, बाळाजी हैबतरावने ते ठाणं जिंकलं. हा स्वराज्यासाठी सुरुवातीला एक धक्का होता नक्कीच.
पण महाराज शांत बसणाऱ्यांपैकी नव्हते.
अजिबात नाही.
त्यांनी लगेचच कावजी मल्हार नावाच्या आपल्या सरदाराला शिरवळवर पाठवलं.
आणि मग?
मग काय, कावजी मल्हारने इतक्या अचानक आणि इतक्या वेगाने हल्ला केला की बाळाजी हैबतरावला सावरायला वेळच मिळाला नाही.
म्हणजे प्रतिहल्ला यशस्वी झाला.
हो, बाळाजी हैबतराव मारला गेला, शिरवळ परत स्वराज्यात आलं आणि सोबत बरीच लूट पण मिळाली मराठ्यांना.
हे महत्वाचं आहे. म्हणजे फक्त बचाव नाही, तर सक्रिय बचाव, उलट हल्ला करण्याची वृत्ती इथे दिसते.
अगदी, याला सक्रिय बचावाचं धोरण म्हणतात. शत्रू सावध व्हायच्या आतच प्रतिहल्ला करायचा. वेग आणि आश्चर्य हे घटक खूप महत्वाचे होते.
शिरवळच्या या विजयाने नक्कीच आत्मविश्वास वाढला असणार मराठ्यांचा. मग पुढचं पाऊल काय होतं?
महाराजांनी आणखी एक धाडसी पाऊल उचललं. साठी ओलांडलेले अनुभवी योद्धे होते बाजी पासलकर. त्यांच्या नेतृत्वाखाली थेट फत्तेखानाच्या मुख्य तळावर म्हणजे बेलसरलाच हल्ला करायला फौज पाठवली.
बापरे, थेट त्याच्या तळावर.
हो, पण इथे एक अडचण होती. बेलसरचं मैदान मोकळं होतं आणि आदिलशाही फौज संख्येने खूप मोठी होती मराठ्यांच्या तुलनेत.
म्हणजे मराठ्यांना प्रतिकूल परिस्थितीत लढावं लागलं तिथे.
अगदी, मराठ्यांनी खूप शौर्याने लढा दिला, पण संख्येबळामुळे त्यांना माघार घ्यावी लागली.
अच्छा.
आणि शत्रू पाठलाग करत होता. इथे बाजी पासलकरांनी पराक्रमाची शर्थ केली.
काय झालं तिथे?
आपलं सैन्य सुरक्षितपणे मागे हटावं यासाठी त्यांनी आणि त्यांच्या काही निवडक साथीदारांनी सासवडजवळ शत्रूला अडवून धरलं. प्रचंड निकराची लढाई झाली ती.
म्हणजे त्यांनी स्वतःला आणि साथीदारांना?
हो, त्यांनी स्वतःला आणि साथीदारांना अक्षरशः झोकून दिलं. स्वराज्यासाठी लढता लढता बाजी पासलकरांना वीरमरण आलं.
खूप मोठं बलिदान. स्वराज्यासाठीचं हे पहिलंच मोठं बलिदान म्हणायला हवं.
बरोबर. आणि यातून नेत्यांनी आघाडीवर राहून लढण्याची प्रेरणा किती होती हे दिसतं. पण या घटनेनं फत्तेखान मात्र जरा हुरळून गेला.
त्याला वाटलं मराठ्यांचं बळ कमी झालं आता.
हो, त्याला वाटलं आता सहज जिंकू आणि त्यानं थेट पुरंदरवर हल्ला चढवला. पण हीच त्याची सर्वात मोठी चूक ठरली.
महाराजांनी काहीतरी योजना आखली असणार नक्कीच.
नक्कीच. महाराजांनी त्याला मुद्दाम किल्ल्याच्या अवघड चढणीवर येऊ दिलं. ती जागा म्हणजे एक प्रकारचं मृत्यूक्षेत्र होतं.
अच्छा, सापळा होता तो.
हो, शत्रू दमयनक गैरसोयीच्या जागी पोचल्यावर महाराजांनी इशारा दिला आणि तटबंदीवरून दगड धोंड्यांचा आणि बंदुक्यांचा गोळ्यांचा जबरदस्त मारा सुरू झाला.
शत्रूमध्ये गोंधळ उडाला असणार.
भयंकर गोंधळ उडाला आणि हीच संधी साधून किल्ल्यातून गोदाजी जगताप, भैरोजी चोर, भीमाजी वाघ असे शूर सरदार बाहेर पडले आणि त्यांनी शत्रूवर तुफानी हल्ला चढवला.
म्हणजे एकाच वेळी वरून मारा आणि खालून हल्ला.
अगदी. हेच तर महाराजांच्या दुर्गयुद्धाचं वैशिष्ट्य.
किल्ल्याच्या भौगोलिक रचनेचा पुरेपूर फायदा आणि गनिमी काव्याने अचानक हल्ला.
आणि मग निर्णायक क्षणाला.
हो, गोदाजी जगताप यांनी थेट शत्रूचा एक महत्वाचा सरदार मुसेखान याला लढाईत ठार केलं.
सेनापती पडला.
बरोबर. मुख्य सरदार पडलेला पाहताच आदिलशाही सैन्यात पळापळ सुरू झाली. स्वतः फत्तेखान पण जीव वाचून कसातरी पळून गेला.
हा स्वराज्याचा पहिला मोठा आणि निर्णायक विजय ठरला.
निसंशय. या विजयाने शिवाजी महाराजांचं नेतृत्व, त्यांचं लष्करी कौशल्य आणि त्यांच्या मावळ्यांची, सरदारांची निष्ठा सगळ्या जगासमोर आली. बाजी पासलकर, कावजी मल्हार, गोदाजी जगताप यांसारख्या वीरांमुळे स्वराज्याचा पाया आणखी भक्कम झाला.
पण या इतक्या मोठ्या विजयानंतर सुद्धा एक थोडी अनपेक्षित गोष्ट घडली असं म्हणतात. जिंकलेला कोंढाणा किल्ला आदिलशहाला परत द्यावा लागला.
हो, हे खरंय. आणि इथे महाराजांची केवळ लष्करी हुशारी नाही, तर राजकीय प्रगल्भता दिसून येते.
ती कशी?
असं आहे की वडिलांच्या म्हणजे शहाजीराजांच्या सुटकेसाठी आदिलशहाने ही अट घातली होती. लष्करी विजय मिळवणं जेवढं महत्त्वाचं होतं, तेवढंच वडिलांचे प्राण वाचवणं आणि राज्याची नुकतीच सुरू झालेली घडी विस्कटून न देणं हे धोरणात्मकदृष्ट्या जास्त गरजेचं होतं त्या क्षणी.
म्हणजे हा एक राजकीय निर्णय होता?
हो, कोंढाणा परत देणं ही तात्पुरती माघार वाटू शकते, पण त्यामागे दीर्घकालीन स्थैर्य साधण्याचा विचार होता.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर 1648ची ही संपूर्ण मोहीम स्वराज्याच्या अस्तित्वाची आणि शिवाजी महाराजांच्या विलक्षण नेतृत्वाची पहिली खरी कसोटी होती.
अगदी. आणि यातून मराठ्यांचं प्रभावी युद्धतंत्र म्हणजे किल्ल्यांचा वापर आणि वेगवान प्रतिहल्ले हे यशस्वी ठरलं.
त्याचबरोबर गरजेनुसार लष्करी विजयानंतरही राज्याच्या हितासाठी राजकीय तडजोड करण्याची महाराजांची दूरदृष्टी पण दिसून आली.
बरोबर. आणि हे आपल्याला एका विचाराकडे घेऊन जातं. म्हणजे बघा, एक मोठा लष्करी विजय मिळवलाय, तोही पहिलाच मोठा विजय आहे स्वराज्याचा. पण तरीही केवळ राजकीय किंवा कौटुंबिक कारणांसाठी जिंकलेला इतका महत्वाचा किल्ला शत्रूला परत देणं, या निर्णयामागे नेमकी कोणती दीर्घकालीन रणनीती किंवा कोणता गहन विचार असू शकतो, हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.